कसं वयन व बापा, कसं वयन कमला, हा? असं हातावर हात ठेवून बसल्यानं वयन काय? आपण किती मोठे प्लॅन रचले, सर्व चूर चूर झाले आपले स्वप्न. सांग ना काय करतो बापा, काही ना काही करावंच लागेल ना आपल्याला. हा, कोणाचं भलं नाही झालं पाहिजे जिंदगीत, कोणाचंच भलं नाही झालं पाहिजे आपल्याशिवाय. काय करतो माय? अहो पाय ना ती पोट्टी किती हुशार आहे पिंकी, ढुबरीच ढुबरी बापा, आणि किती दिमाग लढवला तिनं. हा का जाऊ दे हिच्या मागं निले पागल म्हणू दे म्हणून तिनं म्हणजे काहीच नाही केलं, तिने रोकटोक काहीच नाही केली, तिने जाऊन तिले पागल साबित करून टाकलं. आणि ते ऐकणारवाले पागल, अं, काय समजून घेतलं ते ना का हो बाई खरंच पागल असं असं तसं हाय का नाही बाई, किती हुशार म्हणा पोट्टी. आता मी काय सांगू माय तुले, मी काय सांगू, तूच विचार करा. अहो मी किती दिमाग लढवतो बिचारे, सारे दिमागाचं सारं दहीसून जाते ना, काय करावं ना काय नाही तर बापा. आता कुठं जाऊ हो? नाही कुठं जाऊ म्हटलं आता, आ इथं जाव तिथं जाव, हे कराव ते कराव, याले म्हणाव त्याले म्हणाव, त्या पोट्टीले हात जोडाव, तिले किती चांगलं चांगलं म्हणजे जे ते जशी नाही आहे तसं म्हणलं माहिती तिले, पण काही कामाचं नाही हो बापा. काय करावं ना काय नाही, मला तर काही समजायला नाही येऊन राहिलं बापा. काय रे काय हो कोणाची जिंदगानी बरबाद करायच्या मागं लागल्या व काऊन व तुम्हाला सुद्धा नाही दिसत का व? तुम्ही राक्षसी ना होय का सुपर ना का होय का काय होय ना काय नाही, मला समजायला नाही येत बापा तुमचं. आ नवरे हाय, संसार आहे, लेकरं हाय, ते सर्व सोडून अशा फालतू कामात तुम्ही कशात पडता आणि काय पडता काय माहित बापा. देवाने दोन हात पाय दिले आहे, मस्त कमवा ना खा. आ काय लिहायचे येले त्याले भीक मागायला नेले त्याले जिंदगानी बरबाद करायला कोणाच्या मागा लागले लागा लागते व बापा. हा काऊन अशा करता व? तू आली काय म्हणतात टेम्प मारायला नाही, तू आली का रश्मी? रश्मी मी तुला सांगून राहिली, त्या पोरीले सांगून राहिली मी, आमच्या मनात तुम्ही टांगा नका अडवत जाऊ. आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट केलं काय आजपर्यंत? नाही केलं. आमच्या साधे लोक, साधे लोक नाही आहे, तुम्ही कपटी आहे, जहरीले आहे. मी कपटी नाही, मी काहीच नाही, आम्ही एकदम साधे भोळे लोक आहे. आ साधे भोळ्या देवाची पूजा करतो, साधे भोळे लोक आहे आम्ही. तुमच्या आणि श्रीमंत, तुमच्या आणि गर्विष्ठ लोक नाही आहे आम्ही. आमच्यासारखे लोक दुनियात नाही आहे म्हटलं, दुनियात असाले तुम्हाला सांगून राहिलो, तुम्ही तुमचं पहा, आम्ही आमचं पाहतो. बिलकुल आमच्या मनात टांगाने अडवायच्या. आमच्या पोटीले सांगू दे, ठेंगणेले बुटकीले उलीशी कसं आहे पण कीर्ती मोठी करते. आ हेंबार तोंडी आली आमच्या मधात. अहो आमचं काही ना काही खुन्नस असेल म्हणूनच ना मागच्या जन्मात त्यानं काही वाईट कर्म केले असेल, त्याचेच फळ ते आज भोगून राहिले ना, म्हणून आमच्या हातून ते फळ भोगून राहिले ना ते. अहो माय मी तुला सांगून राहिली बापा काजल, भांडून नाही राहिली. कोणाचं वाईट केलं ना आपलं कधीच चांगलं नसते होत. तू अहो तुझे वाईट असेल तर दुसऱ्याचं चांगलं कर, मी तुला सांगतो ना. नाही तू आठ दिवसात श्रीमंत झाली, नाही तू पंधरा वीस दिवसात श्रीमंत झाली, नाही तू एका वर्षात श्रीमंत झाली, तुला असं फील होईल का नाही माझ्याजवळ कोणत्या गोष्टीची कमी नाही आहे. हा अहो असं काही कर, हे असं केल्याने काही नाही होत, काही नाही पडला याच्यात, काही पडलं नाही. अहो किती काही कमावशील ना, किती काही जवळ ठेवशील धन दौलत, मेलं तर काही सोबत येत नाही, त्याला वापरणार आहे दुसराच राहते, सगळ्या गोष्टीला दुसराच राहते. म्हणून सांगून राहिली माय, चांगले विचार ठेव, त्यासोबत सगळ्या जणी चांगले राहते. तुला आमच्या ग्रुपमध्ये घेतो आम्ही, पण सत्यानाश करायच्या मागं लागू नको कोणाचा. आता ते पयाली ते ते त्याचं ते पाहत बसून तू काय लय हिच्या पोरीला पाड, म्हणजे याच्यात काय होऊन राहिलं, शांताबाईच्या पोरीची बदनामी होईन, ते पोटी अं, तिचं कॅरेक्टर खराब होईन आणि तुमचंही नाव खराब होईन. आ ते तर आता तुमचं तर लग्न झालं, ते कुवारी पोट्टी आहे, तिचा तर विचार करा काही ना काही. हे पाय आम्हाला तू अशा गोष्टी नको सांगू बरं रश्मी, आम्हाला तू अशा गोष्टी नको सांगू, आम्हाला अशा गोष्टी पटत नाही. बस आमच्यासोबत जे वाईट वागते त्याच्यासोबत आम्ही वाईट वागतो. आम्ही कोणाचं तुमचं काही टेळं केलं काय सांगा बरं? तुमच्या घरी येऊन आम्हाला खा लागते काय? तुमच्या घरी येऊन आम्ही कोणते गाठोडे सोडले काय सांगा बरं? काहून तुम्ही आमच्यासोबत अशा वागता हो? हा गावातल्या गावात राहून हा.
भेदभाव करता भेदभाव करायले कायचा भेदभाव करता तुम्ही? नाही कायचा भेदभाव करता? काय आहे ना डोंबळ्याचा भेदभाव करता का तुम्ही? हा काय आहे ना माणूस आज ह्या ह्या जमान्यात दोनच रंग आहे, काय आहे ना गोरा, काय एवढा भेदभाव करायला लागते? मेला तर मग ते तरी सोबत येते काय? तुम्ही नुसतं गर्विष्ठपणा करता तुमच्या गोऱ्या रंगावर. गोऱ्या रंगावर कोण गर्विष्ठपणा करते माय? कोण गर्विष्ठपणा करते माय? नवरा तर काय असा आहे हा, त्याच्यावर गोऱ्या रंगावर ना पांढऱ्या रंगावर कोणी नाही जात. हा आता तू मला सांग, तुझी पोरगी पळाली आणि त्या पोरीच्या घरी मी माझ्या पोरीला पाठवलं, त्या तिच्या नवऱ्याला म्हणाले की तू माझ्यावर प्रेम करत होता आणि असं आणि तसं असं जर भांडण लावायची कामं केले आणि ती पोरगी खरंच टिकन काय? आणि एखादा असलाय बदमाश, हा हिच्यापेक्षा हे चांगली आहे ठेवून घेतली, स्वतःच्या पोरीचा सत्यानाश नाही होत काय? होत नाही का स्वतःच्या पोरीचा सत्यानाश? तूच सांग. अहो दुसऱ्या आपल्याहूनच दुसऱ्याचा विचार करायला लागते कमला. हम्म, तिचा जवई तसा नाही आहे, तिची पोरगी तशी नाही आहे बाई. हा पळून नाही गेले ते, एकामेकाच्या सहमतीने गेले. हिने दिली परवानगी, तिच्या घरच्याने परवानगी दिली, पळून गेले. जाणं काय म्हणते, हिची अवकात नव्हती त्याची अवकात नव्हती लग्न करायची म्हणून लग्न नाही केलं, नाही तर लग्न केलं असतं. जाऊ दे ना माई, कोणाच्या मॅडच्या मागे डोकं फोडून राहील तू. कोणाला किती काय समजून सांगायला लावल, शमळ्या लेकराला तरी समजून येईल, पण ह्या गद्याला समजून येत. गद्याच्या मागे काही लागू नको, गाढव शेवटी गाढवच राहत असते. चल आई लवकर इथून चल, फालतू लोकांच्या मनात पडू नको. तू तर बाई पिंकी पाय ना नाही तुला मी मारून टाकलं जीवानं तर नावाची काजल नाही कुठे मनामना टमक मारता. हा हेंबाड तोंडे बुटरे, हात तर लावून दाखव माझ्या पोरीले, मारून टाकतो ना अशी टाकतो. हा त्या स्वतःच्या लेकराले मारणार जाणार, त्या नवऱ्याले मार, काय लिहायची तिच्या लेकराले खायला बसली आहे तू. हा वाशी डोंबड्या तोंडाची, जसा रंग तसेच वर्ण तसेच गुण. अहो त्या ऐकून काय मारणं होते व, माराच्या काय गोष्टी करतो तू, पोकळ धमक्या कोणाला देऊन राहिली? त्यासारखे तर छत्तीस घुमवत असे छत्तीस मांग, काय काय डोंबड्या डोंबड्या हेंबाड तोंडे, काय माराच्या गोष्टी करतो व तू? मी जरी बारीक असले ना तुले नाही माया जागी तुले बसवलं तुले मारलं तर नावाची पिंकी नाही, उचलली का तर टाकली तुले विहिरीत. असं कोणता दम आहे त्या त्या तोंडाले दम आहे, त्या अंगात गुण जे आहे ना ते वाचरट वाचरट गुण त्याले दम आहे. कैच्या काही गुण आणतं का तू, कैच्या काही सल्ला घेतो कैच्या काही करतो, ते गुण तुझ्या अंगात जास्त भरले तर आमच्या अंगात चांगले गुण भरले आहे ना तर आमचा सत्यानाश कधीच होत नाही ना, आमचं कोणी काही बिघडवू शकत नाही, समजलं काय? त्यासारखे असे पोकळे धमक्या देणारे लय पाहिले लय लय पाहिले. सांगून राहिली कोणाचा सत्यानाश करायच्या मागं लागू नको, खास करून शांताबाईच्या पोरीचा सत्यानाश करायच्या मागं लागू नको, त्याला सोबत तिले सोबत राहू देत नको जाऊ, आणि राहिली तर सोबत वाईट सल्ला देत नको जाऊ, सांगून राहिली तुले. तुझी पोरगी तिची पोरगी एक समजून चालशील तर चाल, नाही तर फालतू त्याच्यासोबत राहू नको, कोणाचा सत्यानाश करू नको. वांडाय सस्ते आहे का आपण? नाही चिल्लर आहे का आपण? कोणी येते आणि बोलून जाते आपल्याला, नाही चिल्लर आहे का म्हटलं? हा असं कसं चालते, असं कसं मला तर काही समजायला नाहीत बापा. हॅलो, हा हा बोला, मला आतमध्ये बरोबर ऐकायला नव्हतं आलं, बोला बोला. हा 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 हो का माय बाई, असं बा बरं किती बदमाश आहे. हा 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 त्या दोघी जणीच असं सांगणाऱ्या. माय बाई पा बरं बरं झालं वेळेवर पिंकी आली. हा नाही तर तुमच्या आईनं तुमच्या बाबानं तुमच्या भावानं खरं तरी समजून घेतलं असतं काय? गलत फॅमिली मिसअंडरस्टँडिंग झाली असती त्यांना. बाप रे खूप वाईट करते बापा ही मुलगी, जाते तिच्या घरी दोन सुनावूनच येते तिला. हो ना, इकडे खूप हवा चालू आहे आज, खूप वादळ हवा चालू आहे ना, म्हणून आतमध्ये तर काहीच रेंज नव्हती म्हणून मी बाहेर आले बोलायला. तुमच्या घराकडे नाही का? आपलं घर तर एकाच गावात आहे, असेलच तिकडे पण हवा, पण तुमचं काय बापा मोठा हॉल आहे तिथे काय. बरं ते सोडा, पुढे कंटिन्यू कंटिन्यू करा, मला खूप राग आलाय, पुढे सांगा मला अजून काय काय म्हणे. हो का असं मग, अच्छा पिंकी आली ना, पिंकीनं सांगितलं की हे पागल आहे, इले पहिल्या नवऱ्यापासून धोका भेटला म्हणून दुसऱ्यासोबत अशी वागते. माय बाई किती हुशार पिंकी म्हणा, पिंकीचे लाख लाख शुकर मानतो मी. माय म्हणतो ना चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलं तर आपलं कधीच वाईट होऊ नाही देत ते लोक.
कोणत्याही सिच्युएशन मध्ये आपली परिस्थिती सांभाळून घेते, आपल्याला सांभाळून घेते. पहा बरं आज किती मोठ्या कामी पडली ते. हा सोन्यापेक्षा मोठं काम झालं हे आज तिच्या तिच्याकडून मला गिफ्ट दिलं तिनं इतकं मोठं. लिटरली पिंकी खूपच हुशार आहे, खूपच चांगली आहे. बाप रे, मी जीवनात तिच्या कुठेही कामी पडणार, पैशाला कायला आणि कायला पण. आज तिच्या घरी जातून तिला चांगली झापतो आणि मग जातो त्या काजल कमलाच्या घरी त्याला चांगली झापतो. नवरा डवराच काढून ठेवतो सारा उताना. हो ना, मला भला राग येते, मग अशी शिवाय देतो ना मी. मग कसं आहे ते, मग सारे लोक मलाच मियाड म्हणते. हो नाही नाही, पिंकीनं मला सांगितलं नाही. हो सांगितलं नाही का? खूप वेळ झालाय ना. अरे पिंकीने साठी नसेल सांगितलं, कशाला बा ताईला त्रास नाही का, तिने सांगितलं नाही. आता तुम्ही मला सांगितलं म्हणून वय, नाही तर तिने मला सांगितलं नाही. भांडण लावायची कामं नाही करत ती मुलगी. मला शांताबाईच्या घरी जाऊन तिच्या कानावर अशा अशा गोष्टी सांगा लागन, थोडंफार तिला समजवून सांगा लागन. तिच्या पण मुलीला तिनं रागावलं नाही पाहिजे ना. हो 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 ठीक आहे ठीक आहे मग. हा ठीक आहे. काय झालं हो पोरी, काय झालं? पिंकी, काजल, कमला, आरती याचं नाव निघालं, काय झालं हो असं? अहो आई, त्या किती बदमाश आहे व वांडाय तोंड्या दोघी जणी. त्यानं काय केलं म्हणते, शांताबाईची पोरगी नाही का आरती, आरतीला भडकावलं म्हणते. म्हटलं म्हणते का तू जाय कलावतीच्या नवऱ्याच्या घरी, पाटलीनबाईच्या घरी, आणि तिथं जाऊन पाटलीनबाईच्या पोराले म्हण का माझ्या त्यासोबत लफडं होतं, आपण तीन वर्ष रिलेशनशिप मध्ये होतो, तुला माझ्यासोबत सात जन्म निभवायचे वचन घेतले होते, असं तसं जाऊन तिथं भडकावून कलावतीचा सत्यानाश कर, आणि नाही असं केलं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट देतो, असं तसं बोलायला लावलं म्हणते. तिथे जाऊन ती गेली म्हणते पोट्टी, पण एवढ्यानं बरं झालं म्हणते का ते गेल्याबरोबर तिच्याच मगून पिंकी गेली म्हणते. पिंकीनं ऐकलं तर आणि पिंकीनं म्हटलं म्हणते का नाही हे पागल चाय करते, कारण की नाही हिचा पहिलं रिलेशनशिप होतं, ते लग्न केलं हिचा, म्हणजे तेव्हापासून दिमाग खराब झालाय, दिमागानं पैदल आहे, शार्ट आहे पुरी वायरिंग जळली आहे हिच्या दिमागाची, ते पागल आहे, काहीच्या काही कुकडचे कुकडे बोलते, कोणाचं लग्न जुळलं ना असं लव्ह रिलेशनशिप असलं हे तिथे जाऊन अशी बडबड करते, म्हणून हे कुठं वाचली शांत पाटलीनबाईनं समजून घेतलं म्हणते तेवढीच्यानं, तेवढं तरी बरं झालं बापा. आता माय बाई पाय बरं बापा, किती पानचट ना किती वांडाय पोट्टी आहे हो बापा. आ त्या दोघी जणी किती वांडाय आहे. शांताबाईच्या पोरीला अक्कल नाही आहे काय? शांताबाईची पोरगी होय ना, आ शेण खाते ना ते, का जेवण करते का शेण खाते ते? अवाई शांताबाईच्या पोरी, शांताबाईच्या पोरीच्या मनात नव्हतं असं, त्या दोघी जणींना भडकवलं तिने, दोघी जण भडकवाले. असं असते काही कुठं? आ कोणी भडकवत असते का कोणाले? म्हणजे कोणाचा सत्यानाश करायच्या मागं लागलाय, चांगल्या नाही आहे त्या. अशा लोकांना लवकर नेलं पाहिजे देवानं तर. अरे बरं जाऊ, आ चांगली झापतो त्या दोघीले, काजलले आणि कमलाले. काय वय म्हणतो तुमचं तर, आ श्रीनालपणा करते, बोलायला लावते मला काहीच्या काही. हो ना बाई, मी म्हणून राहिली काय झालं बापा? हो नाही असं आणि तसं रागात. म्या म्हणलं बाई झालं म्हणलं आता काय झालं आणि काय नाही, तर माया भला जीव कच्चा कसा करे, काय झालं म्हणलं बाई, आता आली का म्हणलं बाई आपत. हो ना, आता जीवात जीव आला जरासा. काय माय सत्यानाश करायचं असलं तर कसंही करते बापा लोक, नाही तर काय माय आई सत्यानाशीच लोक आहे बापा. पाय बरं बरं झालं तू त्याची संगत सोडली, तू तशीच झाली असती. बरं झालं का तुला संगत सोडली ना चांगल्याची संगत पकडली, पाय तुला चांगल्याची संगत पकडली तर चांगले लोक त्या कामी येऊन राहिले आज. मग मी आई तुला तेच तर सांगतो का तू चांगली राहत जाय, तू चांगली राहशील तर वहिनी त्यासोबत चांगली राहील आणि ते पुढचं जीवन सफल जाईल. ते तर टमक मायावर शिवून अडते व साऱ्या दुनियाची मीच खराब आहे. आणि चाल बरं शांताबाईच्या इथं दोन गोष्टी तिला सांगून दोन गोष्टी त्या पोट्टीला सांगू, काजलले आणि कमलाले काय चवय त्यायचं तर काय भयाळ कुठच्या त्याच्या आजूबाजूने नाही कोणी का ते दाबून धरण बा म्हणून कोणाला सांगा, साऱ्या घरचा हुकुमशाहीपणा ठेस्त करते. चाल आई शांताबाईच्या घरी जाऊन प्रेमानं समजून सांगायचं आहे अन काजल आणि कमलाले जाऊन तिथं काय करायचं करजो, पण शांताबाईच्या पोरीला शांततेत समजून सांगजो, नाहीतर लावशील तू आपली शीस. नाही हो बापा, शांताबाईच्या पोरीला प्रेमानं समजून सांगू. चल हो चाल. काय मग घेता काय? हा घेता काय म्हटलं कलावतीच्या लग्नात कपडे घालाले, अं, साडी घ्या आणि पोट्टेला लाचा घेऊन द्या. काय दोन दोन हजाराची साडी घेऊन दोन दोन हजाराच्या पोट्टेसाठी लाचा घेऊ, तिच्या उपर काही नाही करू बस. दोन दोन हजार दोन दोन हजार झाले असेल ना जमा तुमच्या तर लाडक्या बहिणीचे भेटून राहिले तर. हो बाई शांताबाई, पण माय तर सारे घरातच जाते हो. आता लाडक्या बहिणीचे आले म्हणजे त्या पैशात घेऊन घ्या लागन. मग आता पंधराशे रुपये भेटते बिचारे, पंधराशे रुपये जवळ आहे, तीन हजारात काम भागून घ्या लागन. जसं जुळते तसं कमी पडले तर आहे, मग आम्ही टेन्शन नको घेऊ. आता जवळ साडी आहे बाई, माझ्या बहिणीच्या लग्नात घेतली होती मी चांगली साडी चार हजाराची, तशीच पडली आहे, एकच डाव घातली तेच घालतो मी, काही घेत नाही. लागन तर रश्मी मायावरची तू घेऊन घेजो, माया असं समजून नाही का मी साडी घेतली तू ती साडी घेऊन घे, त्याजवळ पैसे नसेल तर काही टेन्शन नको घेऊ, तसंही जमते ना. माय नाही हो बापा, म्हटलं हेच लय झालं हो पार्वते. नाही तू तुझी साडी तूच घे कोणाला हरीक राहते ना, एवढा जिवाळा नको लावतो बापा. आई तू बाई साडी घे का नको घेऊ, पण मला लाचे घेऊन देजो. मी काही त्या हे अशा तालावर नाही घुमत, माझ्याजवळ काही ढंगाचा ड्रेस नाहीये. चांगले लग्न करतो म्हणते, चांगले चांगले लोक येते, कपडे पाहिजे बाई जराशे अंगावर चांगले. हो हो देतो बाई घेऊन, टेन्शन नको घेऊ, देतो मा. का व शांताबाई असं असते का व? तू एवढी साजरी विचारेन ती पोरगी कोणाची वांडायपणा करते हो बाबा शांताबाई. अमाय काऊन काय झालं आता? कलावती काय केलं माया पोरीनं? म्हणजे काकू ते म्हणजे तिनं नाही केलं, तिला सांगून करण्यात आलं, म्हणजे तिले मोहरा बनवलं, तिला सुपारी दिली त्या गोष्टीची, आणि तिनं ते काम केलं. हाय बाई बापा देवा रामा रामा, कोणतं काम केलं होती ना असं? कोणाचा खून मून तर नाही केला ना? नाही नाही शांताबाई, खून मून नाही केला व, साधीशीच गोष्ट आहे. साधीशी गोष्ट म्हणजे कोणाचा सत्यानाश झाला असं त्याच्यात, खूनपेक्षाही मोठं कांड आहे तो. तुला सांगतो मी, रश्मी काकून सांगितलं नाही, पिंकीनं सांगितलं नाही. नाही व रश्मी, तुला माहित होतं, तुला सांगितलं नाही? आ अशीच करतं काय? कोणतं काकू तूच सांग बाबा, या रश्मीने नाही सांगितलं मला. अमाय कोणती गोष्ट होय हो बापा, रश्मी लपून ठेवायला लागली का तू? आ कपटी झाली का तू? आ कपट्या वानाचे. काकू माई कपटी गिपटी नाही आहे जी, माईनं चांगल्यासाठीच नाही सांगितलं. बरं त्यांना असं वाटलं की भांडण लागून जाईल आणि तुम्ही तुमच्या मुलीला खूप ओरडाल म्हणून त्यांनी सांगितलं नसेल. मला पण सांगायला बरं नाही वाटत, पण मी तुम्हाला हे सांगायला आले की आरतीला काजल आणि कमलाच्या संगतीत नका राहू देऊ, तिला तिच्या संगतीत राहू द्या ना तर मुलगी तुमची खूप बिघडून जाईल, खूप वाईट परिस्थितीला जाईल ती, खूप वाईट विचित्र परिस्थिती येईल तिच्यावर, खूप म्हणजे खूप नालायक बाया आहे त्या. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की काजल कमलासोबत तिची संगत नका ठेवू, तिला खूप रुबाबात खूप दाबात ठेवा, तिच्या सगळ्या गोष्टी पूर्ण करा, पण तिला त्यांची संगत नका लागू देऊ. बेटा सरळ सरळ सांग ना मला काय केलं तिनं, तर मला माहित आहे ठाऊक आहे ती त्यांच्या संगतीत राहते, पण काय केलं तिने ते मला सांग पहिले. तिनं काय केलं सांगू काय काकू? पिंकी सॉरी काजल आणि कमला ह्या दोघींनी तिला सुपारी दिली, म्हणे दहा दहा हजार रुपये तुला देतो म्हणे मी म्हणे मी अन तू जाऊन आपल्या पाटलीनबाईच्या घरी जाऊन अशी अशी मनमने का याचं माया पहिले लफडं होतं म्हणजे पाटलीनबाईचं पोराचं आणि आरतीचं, म्हणजे आमच्या तिले सांगे आरतीला असं असं जाऊन म्हणून म्हणजे आरती तिथे गेली ना, आरतीनं माहिती आहे का काय काय म्हटलं, म्हणजे तिला तसं सांगितलं माया लफडा आहे त्यासोबत, तू जर माझ्यासोबत लग्न नाही करशील तर मी त्या छेडखानीचा रिपोर्ट करन आणि पोलीस स्टेशनमध्ये तुले मी कोठडीची सजा सुनवायला लावन असं तसं मला सांगितलं म्हणते. म्हणून एक तर तू तिच्यासोबत लग्न लग्न करून करू नको, एक तर माझ्यासोबत कर नाही तर तिच्यासोबत करू नको, सात जन्माचे वादे घातले होते असं तसं मा दुनियाभराचं फेकलं म्हणते. पण एवढ्यानं बरं झालं का तेवढ्यात पिंकी गेली आणि पिंकीनं म्हटलं म्हणते का बा नाही हे पोट्टी पागल आहे, हिचं पहिले लग्न झालं होतं, प्रेमातच पागल झाली होती, <coughs> त्यानं धोका दिला म्हणून <coughs> पागलपणा करते शाटपणा करते, असातली गोष्ट आहे, तुम्ही समजून घ्या पुढचं. आता माय बाई हे पोट्टी जगू देते का नाही जगू देत माय मले, नाही जगू देते का नाही जगू देत म्हटलं. काय विचित्रपणा लावला बाई या पोट्टीनं हो बापा, काय विचित्रपणा लावला. असं असते का हो कुठं, मी किती समजून सांगतो बापा, हे पोट्टीचं नाव खराब होते, पोट्टी बदनाम होते, हे काय काय लोकांचे विचार असेल सांग बरं. पाटलीन बाईने काय म्हटलं असेल, असा विचार केला असेल का पाटलीन बाईने का शांताबाईची पोरगी अशी असेल का बा म्हणून सांग बरं माय. मला तर बाई डोकसच फोडू शेवटून राहिलंय पोट्टी बाई. शांताबाई तुले त्रास होय आणि तुले बेकार वाटन म्हणूनच मी तुला नाही सांगितलं हो, नाही सांगितलं मी. तिले जाऊन झापलं लागन तर काजलले कमलाले प्रेमानं समजून सांगितलं का कोणाचं वाईट केल्यानं तुमचं कधीच चांगलं होणार नाही असं त्याचं त्याले गोष्टी सुनावल्या बिना त्याले त्यानं मला सुनावल्या, पण मी तुला नाही सांगितलं कारण की मला तुला हर्ट करायचं नव्हतं. आता हिनं सांगितलं याच्यासाठी सांगितलं का बा त्या पोरीला समजून सांग, त्याच्या संगती मंगतीत नको राहू, पण त्याला का माहिती तुला किती वेळा समजून सांगितलं ते पोरगी समजून नाही घेत. हा नाही तर काय माझी शशी काकू अबघ सांग, मी ना डोकसच फोडायचं राहिलं तिच्यासमोर, तिले मारलं काय काढलं काय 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 नाही केलं माय, अजून काय करू सांग बरं. शेवटी मी ना तिले वाऱ्यावर सोडली बिचारेन. सांग बरं माय, आपल्याच लोकांची अशी कामं करते पोट्टीले बाई, काही अक्कल आहे का नाही आहे काही समजायलाच नाही आता माय. याच्याच्यानं मला बिमार पडल्यासारखं वाटते बाई, सारं बिमार पडल्यासारखं वाटाले. हो ना असं बरं नाही ना माय शांते, बरं नाही असं. हा आज माई लेक बाय होती, उद्या ले दुसऱ्याची लेक बाय, आता समजून घेणारी बाई होती ते म्हणून समजून घेतलं, नाही तर त्या पोरीले तर वाईट म्हणच नाही का ते, म्हणूनच नाही काय वाईट. आता समजून घेणारी असून ती चांगली बाई आहे, पण अजून कोणी असं म्हणतं काय तमाशा नसतं केला काय पुऱ्या गावात सांग बरं माय. ते पोट्ट्यानं बरं झालं ते साधं सुद्धा पोट्टा आहे म्हणून, नाही तर त्या पोट्ट्यानं जरी रिपोर्ट दिला असेल पोट्टी फसली असती का तुझीवाली. कोणत्याही गोष्टीचा विचार करावा लागते माय शांती. त्या इकडे पाहून आम्ही लय काही गोष्टी झेलतो तिच्यावाल्या, लय काही गोष्टी, लय काही गोष्टी म्हणजे शांताबाईची पोरगी आहे म्हणून तिला मी कमी बोलतो असं वाटते बा, आपली लेकबाय तशी लोकांची लेकबाय म्हणून का काही बोलून घ्याव काय. शांताबाईला बेकार वाटत म्हणून मी तिला जास्त बोलतच नाही बाई, कामापुरतं प्रेमानं समजून सांगतो. नंतर काय वो एवढ्या जणी भिडलो तर बात तर सुधारते ते, शांताबाईच्यासाठी करावं लागते सारं. पाव माय माय हातपाय टेकले, माय हातपाय वरती गेले. आता तुमच्या कोण तिला सुधरवणं होत असेल तर तुम्ही सुधरवा, मी लोकांना सुधरवतो पण तिला सुधरवू नाही शकत बाई मी. तुम्ही काही म्हणा बोला, आता मी तिला वाऱ्यावर सोडली, ते जर सुधरत असेल काही म्हणल्या बोलल्या ना तर तिला काही बोला, तुम्ही काही बोला. हो ना बाई कायच करावं ना काय नाही तर बापा येऊ दे तिले घरी, सांगतो तिला दोन गोष्टी समजावून. सांग बापा तूच, आपण तर काहीच नाही बोलत, काहीच नाही बोलत आपण. मायाचा जीव हारला तिच्या पै पुरा जीव हारला मायावाला. असं वाटते का जगाव का मराव का नाही, असं वाटते बाई आपल्याच तर घरात अंधार आहे, काय लोकांच्या घरातला अंधार पाहिले जाव असंही वाटते कधी कधी. कोणी म्हणतेस ना ते काजल कमला तोंडावर टच कर म्हणते चार चौकात मला, त्या पोरीले पाय ना म्हणते पहिले म्हणते, मग लोकांना पाय म्हणते. त्याचंही बरोबर आहे ना माहित, सांग बरं त्याचं का चुकते काय? आफत आहे हो बापा. <laughs> काय हवा सवा आहे आज, काय करता. तर तुम्हाला काही अडचण झाली असेल व्हिडिओ ऐकायला, कारण की हवा खूप आहे आज आणि मला जागा पण नाही मिळाली ना आज व्हिडिओ बनवायला. तर.
जागा म्हणजे मी गाडीत बनवत असते, आज गाडी नव्हती तर मी शेतात आले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.